मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील जे आहे ते संबंध महाराष्ट्रामध्ये जागोजागी खूप ठिकाणी जे सभा घेतलेल्या आहेत, वेळोवेळी सरकारला जे आहे ते अल्टिम टाईम दिलेला आहे. मात्र सध्याला पाहायला गेलं तर चोवीस डिसेंबर हा सरकारला त्यांनी टाईम दिलेला आहे. त्या अनुषंगाने तत्पूर्वी बीड जिल्ह्या प्रॉपर बीड शहरामध्ये जे आहे ते तेवीस तारखेला जरांगे पाटलांची सभा होणार आहे. त्या अनुषंगाने maratha बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, नेमकं त्यांच्या भावना काय असणार आहेत. कसं बघताय की चोवीस तारखेला सरकार त्यांनी टाइम दिला होता जरांगे पाटलांनी, त्याच्यात एक दिवस अगोदरच जे आहे ते बीडमध्ये प्रॉपर भव्य अशी सभा होणार आहे, कसं बघता?
आता बीडमध्ये सभा व्हावी ही खुद्द जरांगे पाटलांची इच्छा हो-, इच्छा होती आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या मनामध्ये आता निर्णायक इशारा ते देणारच आहेत, परंतु ते कोणत्या प्रकारचा इशारा देत आहेत, आता ही दिशा कुठली ठरवत आहेत हे सर्वस्वी जरांगे पाटलांच्या निर्णयावर अवलंबून आहे. आज आम्ही त्यांच्या maratha बांधव म्हणून बीड जिल्ह्यातले सर्व maratha बांधव, सर्व पक्षीय बांधव आज या ठिकाणी सभेची तयारी.